जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार राजेश पाडवी, शिरीषकुमार नाईक व आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर संजय टाउन हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमात माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले की, कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी केंद्र सरकारच्या योजनेतून 30% अनुदान आहे, त्यात 67% बाजार समितीचा हिस्सा असून, शेतकऱ्यांच्या विकासासाठी जिल्हा नियोजन समितीतून बाजार समिती यांना निधी मिळावा, यासाठी आमदार राजेश पाडवी, आमदार शिरीषकुमार नाईक, आमदार आमशा पाडवी यांनी प्रयत्न करावेत. यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी माजी खासदार हिना गावित यांच्यावर टीका केली. ते म्हणाले, हिना गावित यांच्या तिन्ही खासदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस महायुतीचा धर्म पाळत मी त्यांचा प्रचार केला, परंतु यंदाच्या निवडणुकीत त्यांनी महायुतीचा धर्म न पाळता माझ्या विरोधात निवडणूक लढवली आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणूक लढवायला सांगितल्याचे ते बोलत आहेत, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बदनामी करीत आहेत. गावित फक्त कार्यकर्त्यांचा निवडणुकीत वापर करून घेतात. आमदार राजेश पाडवी म्हणाले, मागे झालं गेलं ते विसरून जावं, येणारा काळ हा आपला असून पक्ष मतभेद बाजूला ठेवून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जनतेसाठी लढू. आमदार शिरीषकुमार नाईक म्हणाले, जिल्हा परिषदेत आमदार निधीसाठी पत्र द्यायचे त्यावेळेस टक्केवारी घेऊन भ्रष्टाचार केला जात होता. काल परवा प्रशासक बसताच कर्मचाऱ्यांनी दिवाळी साजरी केली. जिल्हा परिषदेच्या कारभाराला सर्वच कंटाळलेले होते. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती संध्या पाटील, उपसभापती गोपीचंद पवार, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष वकील पाटील, माजी सदस्य विजय पराडके, पंचायत समितीच्या माजी सभापती अंजना वसावे, सामाजिक कार्यकर्ते किरण तडवी, माजी सभापती विक्रमसिंह वळवी, शेतकी संघाचे अध्यक्ष बी. के. पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य देवमन पवार, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, पंचायत समितीच्या माजी उपसभापती छाया पवार, भाजीपाला असोसिएशनचे अध्यक्ष विजय माळी उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या महात्मा ज्योतिबा फुले भाजीपाला मार्केट यार्डातील लिलाव शेडचे भूमिपूजन आमदार राजेश पाडवी, मुख्य बाजार आवारात डांबरीकरण व ओटे बांधकामाचे भूमिपूजन आमदार शिरीषकुमार नाईक, कल्याणी पेट्रोल पंपजवळील शॉपिंग सेंटरसह गोडाऊनचे भूमिपूजन आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महायुती सरकारला घवघवीत यश या महाराष्ट्राच्या जनतेने दिलं. त्याचं एकमेव कारण होतं की एकनाथ शिंदे साहेबांच्या राजवटीत ज्या लोककल्याणकारी योजना आल्या त्याची अंमलबजावणी प्रमुखपणे झाली, प्रामाणिकपणे झाली आणि ती लोकांशी निगडीत होती. मग ती
ग्रामपंचायतची निवडणूक येईल, प्रत्येक निवडणूक वेगळी होते मला माहिती आहे, पण तरी सुद्धा आज आमचे 4 जिल्हा परिषद सदस्य आहे, पुढच्या वेळेला आमची मेजॉरिटी असली पाहिजे असा माझा मानस आहे आणि ते करायचं काम तुमचं आहे. पंचायत समिती असेल, नगरपालिकेची निवडणूक असेल, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता महायुती म्हणून आम्ही लढतो का वेगळे वेगळे लढतो, राजेश दादा आज तो कुछ चित्र स्पष्ट नाही आहे, पण जे बी असेल ते आपल्याला लढायची तयारी ठेवावी लागेल. आणि अशाच दृष्टिकोनातून आज मी तुम्हाला बोलवलंय. माझी तुम्हाला विनंती आहे, मला नाही वाटत एप्रिल मेच्या शिवाय निवडणूक लागेल, लागलीच तर एप्रिल मे मध्येच जिल्हा परिषदची निवडणूक लागेल. महापालिका अभिजित दादा पहिले होतील असं मला वाटतं, बरोबर आहे ना राजेश दादा? महापालिका पहिले होतील, नंतर नगरपालिका होतील आणि जिल्हा परिषद आणि नगरपालिका एखाद्या वेळेला एकत्र होतील. पण अशासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जरा एकजुटीने, कारण जे जे आम्हाला घडलं ते आम्ही बघितलंय, तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या गावातले जे बी विरोधक असतील त्यांच्याबरोबर बसा, त्यांना जवळ घ्या, त्यांना सांगा बाबा काय चुकलंय माझं, आमचं चुकलं असेल तर आम्ही माफी मागायला तयार आहोत, पण भविष्यामध्ये सर्वांची फळी वापरत आपल्याला सर्वांना तयार करावी लागेल आणि त्याच्याशिवाय यश तुमच्या पदरी पडणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. या निवडणुकीची आतापासूनच निर्णय काहीही हो, पण पक्ष नेतृत्वाचा निर्णय मान्य करूनच आम्ही सगळेजण काम करणार आहोत. मग पक्षाने सांगितलं महायुतीतून लढा, पक्षाने सांगितलं वेगळे वेगळे लढा, निवडणूक झाल्यावर आपण एकत्र येऊ, जे काही असेल, पण ते सगळेजण आपण त्या निवडणुकीच्या तयारीला लागा. मला वाटतं आता ग्रामपंचायतच्या बी निवडणुका आहेत आपल्या तालुक्यात, काही काही ग्रामपंचायतीच्या बी निवडणुका आहेत. या सर्व निवडणुकीला तुम्हाला मला सर्वांना सामोरं जावं लागेल.
हक्काचे अध्यक्ष आणि हक्काचे सभापती बनवायचे आहे, साथ देणार का नाही? आणि म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल, आम्ही वरती काय बोलायचे आहे आम्ही राजेशदादा बरोबर आम्ही सांगून देऊ. तिथे जर याने सांगितलं का महायुतीच्या विरुद्धमध्ये आमच्या पाडवी आणि चंदू भैया आणि राजेश पाडवी जात आहेत, आम्ही स्वतः जाऊन सांगू, साहेब आमच्या जिल्ह्यासाठी आम्हाला मोकळे ठेवा. का तुम्हाला सांगतो ते का सांगतो, जेव्हा मी उभो होतो या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, त्याने सांगितलं का मुलीचे फॉर्म खेचून घ्या, ऐकून घेतलं नाही. या महाराष्ट्राच्या आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याने सांगितले तुमचे मुलीचा फॉर्म खेचून घ्या म्हणून फोन करत होते, पण फोन काय उचलला नाही. मग आता मंत्रीची वारी आली होती, तेव्हा तिथे गेले, आम्हाला मंत्री पाहिजे, वरती गेले पण खाली यांचा बाप बसलेला होता आणि तिथे आम्ही चावी मारून दिली होती चांगली असं करून. आणि तेव्हा एकच विचारलं याला, जेव्हा मी तुला फोन लावत होतो तेव्हा तू फोन घेत नाही होता, तर आता माझ्याकडे काय काम आहे, आता तिथेच जा. यांचे 200 गाड्या गेल्या तरी इथून नागपूरला 200 गाड्या गेल्या, कारण वरून सांगून आले आहे मंत्री बनवणार, पण खालून आम्ही टेका दिला होता, काही झाला तरी बनवायचे नाही, आणि म्हणून सुपडं साफ झाला. आता तिघ ठिकाणी रिकामे झाले. आता येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती किंवा सरपंचाच्या निवडणूक लागल्या, या मंचावरच सर्व डाये बसले आहे. मी तुम्हाला सर्वांना हात जोडून हे विनंती राहील, पैसे आपलेच खाल्ले आहे, टक्केवारी त्यांच्या बापाचे नाही होते, आपले टक्केवारी खाल्ली आहे, पैसे खा आणि मतदान आम्ही सांगू त्याला द्या.
प्रस्तावित केलेलं आहे. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हे मंजूर होणार आहे. एकही रुपया तुम्हाला गायीसाठी द्यावा लागणार नाही, मी तुम्हाला आश्वस्त करतो. त्याबरोबर आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि अजितदादांच्या नेतृत्वात हे गतिमान सरकार या ठिकाणी चाललेलं आहे. मी तुम्हाला आदिवासी विकास विभागाचं या ठिकाणी जे काही विकास कामं होतील ते टोल फ्री होतील याचं तुम्हाला आश्वस्त करतो. टोल फ्री, कुठलीही टक्केवारी लागणार नाही, कुठल्याही ठेकेदाराला सुद्धा लागणार नाही, एवढं आश्वस्त करतो मी. अशा पद्धतीचं पारदर्शक आणि अतिशय गतीने काम करणारं आपलं सरकार आहे. तर मागचा काळ विसरून जा. जे काही ह्या जिल्ह्यामध्ये माझ्या विरुद्ध झालं, भैयासाहेबांच्या विरुद्ध झालं, आमशादादांच्या विरुद्ध झालं, श्रीदादांच्या विरुद्ध झालं, हे विसरून जा. परंतु येणारा काळ हा आपला आहे. आपण भैयासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्व लोक ह्या जिल्ह्यातले पक्ष पिक्ष बाजूला ठेवून ह्या जिल्ह्यासाठी जसं बोरमसाठी उभं होतो त्या पद्धतीने आपण सर्व काम करू आणि जिल्ह्यातली जी काही स्थानिक स्वराज्य संस्था आहे एक हाती आपण सर्वांनी मिळून, काँग्रेस असो, बीजेपी असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, एकत्र मिळून लढू आपण त्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी ही सत्ता आपल्या लोकांच्या साठी या ठिकाणी खेचून आणू असं आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे असं माझं मत आहे. तर ज्या काही योजना त्या विभागामार्फत दिल्या गेल्या होत्या त्याच्यामध्ये मला नेहमीच डावलण्यात आलं. मी वारंवार पक्षाकडे तक्रारी केली, परंतु बरेच ऐकून घेतलं, सांगितलं देखील, तरी देखील मला काही नाही. 2-2.5 वर्षामध्ये मला फक्त मंजुरी मिळाली, 1 रुपया निधी मिळाला नाही, फक्त मंजुऱ्या मिळाल्या आहे. आता नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांनाही बोललो आणि अजितदादांनाही बोललो. त्यानंतर आत्ताचे आपले आदिवासी विकास मंत्री ह्यांना संपूर्ण माझ्या मतदारसंघातलं 2.5 वर्षात जे काही मला निधी मिळाला नाही, फक्त कामांची मंजुरी मिळाली, त्याची यादी दिली. येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देखील आणि आदिवासी विकास मंत्र्यांनी देखील सांगितलं की एकाला एकही रुपया लागणार नाही, निधी सर्व सर्व वर्ग होणार, तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही. संपूर्ण महायुतीच्या सर्व आमदारांना निधी टोल फ्री मिळेल असं त्या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे. म्हणून अतिशय चांगलं सरकार या ठिकाणी बसलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आपण या जिल्ह्यात एकत्रितपणे सर्वांनी लढावं असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आज याच माध्यमातून एक सांगू इच्छितो की जनतेला जो काय मी वेळ दिला होता त्यात जनतेने मला देखील माझ्यासाठी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये एक या जिल्ह्यातले नेते आदरणीय भैयासाहेब माझ्या पाठीमागे उभे राहिले. त्याच पद्धतीने आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील, कारण मी एकटाच बहुतेक त्या ठिकाणी पडेल तर कोणीतरी माझ्या पाठीशी उभं राहावं म्हणून त्यांना विनंती करतो. आणि सर्वच आमदार राहतील, परंतु ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातलं सांभाळतील, परंतु माझ्याकडे आणि आमच्या त्यांनी येताना सांगितलं की सर्व तुझ्याकडेच वळतील म्हणे, माझ्याकडे मला माझ्या तिथे त्या ठिकाणी पाडण्यासाठी माझ्याकडे वळतील, म्हणून भैया साहेबांना आपल्या सर्वांना विनंती करतो की माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं आणि स्थानिक स्वराज्य संस्था महायुतीकडे राहील हा सर्वांनी प्रयत्न करा असं विनंती करतो.